वेल मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक आपल्या न्यू लर्निंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका खूप इंटरेस्टिंग टॉपिकवरती डिस्कशन करणार आहे. जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, जसं की कोविडपासून जर बघितलं तर मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंगमध्ये असेल किंवा trading मध्ये असेल, जे रिटेल पार्टिसिपेट आहे ते बऱ्यापैकी प्रमाणात इन्क्रीज झालेलं आहे. बऱ्यापैकी लोक जॉब करतायत, बिझनेस करतायत, पण आजकाल जर बघितलं तर प्रत्येकाला trading करायचे किंवा प्रत्येकाला trading चा हा बिझनेस काय करायचा आहे, रन करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे डेफिनेटली पाहणार की आता मेजॉरिटी लोकांच्या जर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जर पाहिलं तर बऱ्यापैकी कमेंट येत असतात की सर, आम्हाला माझी सॅलरी 15,000 आहे, 30,000 आहे, 20,000 आहे, तर तेवढी सॅलरी जर मी स्टॉक मार्केटमधून किंवा trading मधून जर अर्न करायची असेल तर त्यासाठी मला लागणारं कॅपिटल किती लागू शकतं किंवा त्यासाठी किती भांडवल लागू शकतं की बाबा तो रिटर्न मी मार्केटमधून चांगल्या पद्धतीनं जनरेट करू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की जर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये यायचं असेल, as a full time trader असेल किंवा पार्ट टाइम ट्रेडर जर यायचं असेल आणि एक ठराविक अमाऊंट जर तुम्हाला मंथली वाईज जर अचीव्ह करायची असेल तर त्या अमाऊंटसाठी तुम्हाला किती किती मार्केटमधून तुम्हाला पैसा डिप्लॉय करणं गरजेचं आहे किंवा तुम्हाला किती कॅपिटल मार्केटमध्ये डिप्लॉय करणं गरजेचं आहे, या सर्व गोष्टी आपण इन डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवरती कोण फर्स्ट टाइम व्हिजिट करत असेल, आपले व्हिडिओ जर कोण फर्स्ट टाइम पाहत असेल तर अशा टाईपचे इंटरेस्टिंग व्हिडिओ डेली बेसवरती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या tradingdesk चॅनलला SUBSCRIBE करू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्ही अजून जर तुम्हाला माझे पर्सनल ट्रेड जर पाहायचे असतील तर आपल्या Free Telegram चॅनलला तुम्ही जॉईन होऊ शकता, ज्याचं लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. लिंकवरती क्लिक करून तुम्ही आपल्या Free Telegram चॅनलला जॉईन करू शकता. तिथे तुम्हाला माझे सर्व पर्सनल ट्रेड काय होतील पाहायला भेटत असतील. तर चला, जास्त वेळ न करता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, आता मी हा व्हाईट बोर्ड ओपन केलेला आहे. मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून जर बघितलं तर मी आपल्या कमेंट बॉक्समध्ये, आपल्या यूट्यूबच्या जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये एक गोष्ट नोटीस केली की बऱ्यापैकी लोकांनी, मेजॉरिटी लोकांनी हा क्वेश्चन केला होता की सर, आम्हाला मार्केटमध्ये यायचं आहे, आम्हाला पण trading करायची आहे, बट आम्हाला trading करताना किती कॅपिटलनं सुरुवात केली पाहिजे किंवा आम्हाला जर समजा आमचा एखादा गोल असेल, फॉर एक्झाम्पल कोण एखादा जॉब करत असेल तर त्याची सॅलरी 30,000 आहे. फॉर एक्झाम्पल ॲझ्युम करा की एखादा सॅलरी मॅन आहे की तेव्हा त्याची मंथली जी सॅलरी आहे ती 30,000 आहे. जर त्याला 30,000 किंवा 50,000 जर मार्केटमधून अर्न करायचं असेल तर त्याचं कॅपिटल लागणार किती किंवा आम्ही किती कॅपिटलनं सुरुवात केली पाहिजे, अशा प्रकारचे बरेच क्वेश्चन आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये पाहायला भेटले. त्याच्यावरून मी डिसाईड केला की हे क्वेश्चन पण बऱ्याच लोकांच्या मनात असेल, याच्यावरती तुम्हाला क्लेरिफिकेशन देणं खूप गरजेचं आहे. आता मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे की आता ही तर झाली तुमची एक्सपेक्टेशन की कोणाला 30,000 मंथली कमवायचं आहे, कोणाला 50,000 मंथली कमवायचं आहे किंवा कोणाला 1 लॅक पर मंथ काय करायचं आहे मार्केटमधून किंवा trading मधून जनरेट करायचं आहे. आता हा तर झाला तुमची एक्सपेक्टेशन, बट ॲक्च्युलीमध्ये मार्केटची रियालिटी जर बघितली, ठीक आहे, ॲक्च्युलीमध्ये मार्केटची रियालिटी जर बघितली तर ते मार्केटची रियालिटी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की मार्केटमधून फॉर एक्झाम्पल बाबा मंथली जर बघितलं तर मंथली किती पर्सेंटची रिटर्न आपण मार्केटमधून एक्सपेक्ट करू शकतो. ॲक्च्युली जर बघितलं तर मार्केटमध्ये मंथली बेसिसवरती असं काही नसतं, तुम्हाला क्वार्टरली बेसिसवरती किंवा इयरली बेसिसवरती बघणं गरजेचं आहे. का तर कधी कधी काय होतं, एखादा मंथ ड्रॉडाऊनमध्ये जातो, त्याच्यानंतर नेक्स्ट थर्ड मंथ काय होतं, एक चांगला आपल्याला मार्केट भेटतं किंवा चांगला आपण परफॉर्मन्स करतो. त्यामुळे मंथली वाईज असं मी सांगू शकत नाही, बट ओव्हरऑल इयरलीचं ॲव्हरेज करून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करून त्याच्यातून तुम्ही थोडं काय करू शकता, अंदाज तुमच्या कॅपिटलनुसार किंवा तुमच्या एक्सपेक्टेशननुसार तुम्ही काय करू शकता, लावू शकता. आता मित्रांनो, आता हे तर झालं की आपल्या एक्सपेक्टेशन की आपल्याला मार्केटमधून किती पाहिजे आहे, ठीक आहे. आता हे गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की मार्केटमधून ॲक्च्युली रिॲलिटीमध्ये किती पर्सेंटचा पैसा बनवणं मंथली सेफ आहे किंवा किती पर्सेंटचा ॲक्च्युली रिटर्न काढणं इझी आहे. असं मी तुम्हाला नाही सांगणार की बाबा तुम्ही 1 लाख रुपये घेऊन या. आता बऱ्यापैकी लोक, आता जसं की मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की आपले जे एक सबस्क्रायबर आहेत ते बोलत होते की मी 3 लाख रुपये घेऊन मार्केटमध्ये येत आहे, त्या 3 लाख रुपयेवरती मी सगळं माझं चालवणार आहे किंवा ते 3 लाख रुपयेवरती मी आता फुल टाईम trading करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी त्यांना सिम्पलसा एक क्वेश्चन केला की तुमची मंथली एक्सपेक्टेशन काय आहे, तर ते बोलले की मला 40 ते 50 हजार रुपये जर मंथली भेटले तरी सुद्धा मोर दॅन इनफ आहे. बट असं नसतं. जर तुम्हाला मार्केटमधून जर काम करायचं असेल, जसं की मी तुम्हाला खूप व्हिडिओमध्ये माझं पर्सनली सांगत असतो की माझी जी मंथली जी एक्सपेक्टेशन असते ते 3 ते 5% असते. किती पर्सेंट असते? मला जर माझ्या trading कॅपिटल समजा फॉर एक्झाम्पल मी आता समजा 10 लाख रुपयाचं कॅपिटल यूज करत आहे, तर मला त्याच्यावरती जर मंथली 30 ते 40 हजार रुपयाचं जर प्रॉफिट होत असेल तर मग तो माझ्यासाठी मोर दॅन इनफ आहे. जर समजा फॉर एक्झाम्पल मी 1 लाख रुपयेचं काम करतोय, 1 लाख रुपये जर तुम्ही काम करत असाल तर त्याच्यावरती महिन्याला जर 3 ते 4 हजार रुपये किंवा 3 ते 5 हजार रुपयाचं जर प्रॉफिट तुम्ही जनरेट करत असाल तर ते व्हेरी गुड आहे किंवा मोर दॅन इनफ आहे तुम्हाला trading मधून मोठा पैसा कमवण्यासाठी, बरोबर आहे. आता मेजॉरिटी लोकांना हेच माहीत नाही की बाबा त्यांची अपेक्षा तर आहे की बाबा फॉर एक्झाम्पल मला monthly 1 lakh rupees per month कमवायचा आहे किंवा 50,000 पर मंथ कमवायचा आहे, बट मार्केटची ॲक्च्युली रियालिटी त्यांना माहीत नाही की आपण मार्केटमधून ॲक्च्युली किती पर्सेंटचा रिटर्न जनरेट करू शकतो. सिम्पलसी गोष्ट आहे, जर तुम्ही एक चांगले, जर तुम्हाला थोडाफार एक्सपिरियन्स असेल, एक चांगला एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही महिन्याला 3 ते 5%चा रिटर्न मार्केटमधून एक्सपेक्ट करून चाला. बऱ्यापैकी लोक असं असतं की मी 2 लाख रुपये घेऊन येतो, मला त्याच्यावर 50,000 रुपये जर मंथली भेटतील का, तर असं अजिबात होत नाही. यासाठी समजा एक तुम्हाला एक्झाम्पल देतो. फॉर एक्झाम्पल की ॲझ्युम करा की तुम्ही एखाद्या कुठेतरी जॉब करताय, जसं की तुम्ही प्रायव्हेट असेल किंवा कुठं पण जॉब करत असाल, गव्हर्नमेंट कुठं पण जॉब करत असाल, तिथं तुमची सॅलरी आहे किंवा 50,000, बरोबर आहे. जर तुमची सॅलरी 50,000 असेल, बरोबर आहे, सॅलरी 50,000 असेल तर त्यासाठी तुम्हाला कॅपिटल किती लागणार आहे. एक एक्झाम्पल तुम्हाला देतो की सिम्पल तुम्ही ॲझ्युम करा की तुम्ही मंथली फक्त 3 ते 5% जर महिन्याला काढू शकता. ही काही मोठी गोष्ट नाही की 3 ते 5% रिटर्न पर मंथ काढणं ही काही खूप मोठी गोष्ट नाही. जर तुम्ही 3 ते 5%चा रिटर्न काढला तर तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन करू शकता की बाबा फॉर एक्झाम्पल जर मला ॲझ्युम करा की तुम्ही हायर साईडला जातो की तुम्ही 5%चा रिटर्न काढला, बरोबर आहे. समजा तुम्ही जर 5%चा रिटर्न महिन्याला काढू शकत असाल तर तुमच्यासाठी 10 लाख रुपये मोर दॅन इनफ आहे तुम्हाला 50,000 रुपये महिन्याला कमवण्यासाठी, बरोबर आहे. जर तुम्ही 10 लाख रुपयाचं कॅपिटल मार्केटमध्ये घेऊन आला आणि जर तुम्ही महिन्याला 5% जर तुम्ही मार्केटमधून प्रत्येक मंथला जर काढू शकत असाल तर तुम्हाला 10 लाख रुपये बास होणार आहेत तुम्हाला फक्त 50,000 अर्न करण्यासाठी. आता बऱ्यापैकी लोक काय म्हणतात, सर 5% तर आम्हाला नाही होणार, 3% तर आम्ही काढू शकतो. तर सिम्पलसी गोष्ट आहे, जर तुम्हाला 3% जर तुम्ही मार्केटमधून काढत असाल तर सिम्पलचं काय 14 ते 15 लाख रुपये जर तुम्ही मार्केटमधून घेऊन आला, ठीक आहे, 15 लाख रुपये जर घेऊन आला 15 लाख रुपये जे कॅपिटल तुम्हाला त्यासाठी लागेल तेव्हा तुम्ही काय करू शकता, 50K रुपये काय करू शकता, अर्न करू शकता. आता मेजॉरिटी लोकांचा, आता जे लोक समजदार आहेत किंवा ज्यांना ॲक्च्युली थोडंसं ट्रेडिंगमधून एक स्टेप पुढे गेले आहेत ना, त्या लोकांना ही गोष्ट डेफिनेटली पटत असेल किंवा ते बरोबर माझ्यासोबत रिलेट करत असतील. पण जे लोक नवीन आलेले आहेत, जे लोक आता जसं की ऑप्शन बाईंगकडे वगैरे वळत आहेत ना, बरोबर आहे का, ऑप्शन बाईंग वगैरे जे लोक करणार ते सर मला काय फालतू गोष्टी सांगताय सर, 15 लाख रुपये लावून आम्ही महिन्याला 50,000 रुपये काढणार, इथं तर आम्ही ऑप्शन बाईंगमध्ये सकाळी 10,000 रुपये लावले की संध्याकाळी 20,000 रुपये होतात एका दिवसामध्ये, 100% चा ROI आम्ही एका दिवसात काढतो. बट ते लोक हे नाही सांगणार की सकाळी 10,000 लावलेले कधी एका तासात झिरो होतात हे सुद्धा तुम्हाला सुद्धा कळत नाही, बरोबर आहे का. म्हणजे सिम्पलसी एक गोष्ट काय की मार्केटमध्ये जर तुम्हाला trading करायची असेल, ट्रेडिंगमधून जर एक चांगला रिटर्न जनरेट करायचा असेल तर तुमच्या एक्सपेक्टेशन बरोबर आहे, समजा 3 ते 5%चे एक्सपेक्टेशन मार्केट तुम्हाला देऊ शकतं, पण तुमचे एक्सपेक्टेशन जर मंथली जर समजा असेल 15%, 20%, 25% असेल तर डेफिनेटली तुम्ही मार्केटमध्ये 5 ते 10% तर कमवणं नाहीच आहे, वरनं अजून 5 ते 10% तुम्ही काय करणार, तुमचा मनी आहे या कॅपिटलमध्ये तुम्ही काय करणार, लूज करून जाणार. जसं की मी मागच्या काही दिवसामध्ये जर बघितलं आपलं फुल टाइम ट्रेडिंगच्यासाठी बऱ्यापैकी लोकांच्या कमेंट होता, तर त्या फुल टाइम ट्रेडिंगवरती सुद्धा एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवरती. तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिलेला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही काय करू शकता, डेफिनेटली कन्सिडर करू शकता की ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टी कशा रिलेटेड होत असतात, बरोबर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय, आता बऱ्यापैकी लोक असतात की सर माझं 5 लाख रुपये, माझ्याकडे 5 लाख रुपयाचंच कॅपिटल आहे, बरोबर आहे, 5 लाख रुपयाचंच कॅपिटल आहे, तर मी ह्याच्यावरती फुल टाइम trading बनायचा विचार करतोय. जर मग मी त्यांना विचारलं समजा बाबा तुमची मंथली एक्सपेक्टेशन काय आहे किंवा तुमचे मंथली जे तुमचे खर्च वगैरे जो पूर्ण खर्च असतो किंवा जो तुमचा खर्च काय, तर ते सांगता आमचा मंथली खर्च आहे की 30,000 रुपये, 40,000 रुपये. आणि जर तुम्ही 5 लाख रुपये घेऊन जर मार्केटमध्ये आला तर तुम्ही किती मार्केटमधून कमवण्याची अपेक्षा करताय? सर आमचा मंथली खर्च 30 ते 40,000 रुपये आहे, बरोबर आहे, मंथली आमचा खर्च 30 ते 40,000 रुपये, आम्हाला 60 ते 70,000 रुपये मिळाले तर बाद झाले. जेवढं बोलताना एवढं इझी वाटतं तेवढं करताना ना मार्केटमध्ये खूप डिफिकल्ट वाटतं. जेव्हा तुम्ही 3 ते 5%, आता बऱ्यापैकी लोक म्हणा सर आम्ही 1 लाख रुपये, आता ज्यांच्याजवळ कॅपिटल मोठं आहे समजा 20 लाख 30 लाख रुपये ज्यांच्याजवळ आहेत त्या लोक बऱ्यापैकी रिलेट करतात, बाबा 30 लाख रुपये लावलं तर 3 5 15, 1.5 लाख रुपये मी महिन्याला कमवू शकतो. त्यांच्यासाठी एक डिसेंट अमाऊंट आहे 1.5 लाख रुपये महिना. 30 लाखावरती अमाऊंट रिटर्न जर बघितला तर अमाऊंट वाईज रिटर्न डिसेंट वाटतो त्यांना. पण ते जर समजा फॉर एक्झाम्पल कोण एखादा 1 लाख रुपयेवाला कॅपिटलवाला आहे, ठीक आहे, त्याच्याजवळ 1 लाख रुपयाचंच कॅपिटल आहे, बट 1 लाख रुपयाचं कॅपिटलवरती जर मी त्याला म्हटलं की मंथली 3% तुम्हाला 3 ते 4% तुम्ही काढू शकता, तर ते लोक काय म्हणणार, सर 1 लाख रुपये लावून महिन्याला 3 ते 4% कसं मी काढणार किंवा तेवढे माझं कसं होणार, किंवा 3 ते 4 हजार रुपये तर माझा इंटरनेटचा खर्च आहे, बरोबर, किंवा माझं इंटरनेटचं बिल ते 3 ते 4 हजार रुपये, आणि तुम्ही म्हणता की 1 लाख रुपये लावून 3 ते 4 हजार रुपये काढा. बट मार्केटची ॲक्च्युली रियालिटी हीच आहे. मार्केटचं नावच कॅपिटल मार्केट आहे. जर तुम्हाला मार्केटमध्ये काम करायचं असेल, जर तुम्हाला मोठा पैसा लावणं पण गरजेचं आहे. असं नाही की जर तुम्ही ऑप्शन बाईंग करताय, नवीन आलाय आणि मोठा पैसा घेऊन आलाय, असं अजिबात चालत नाही. तुम्हाला एक ठराविक लेवलनंतर एक जेव्हा एक्सपिरियन्स येईल, जेव्हा तुम्हाला ॲक्च्युली मार्केटची किंवा ट्रेडिंगची जेव्हा रियालिटी समजेल, बरोबर आहे. आता जेव्हा तुम्हाला ट्रेडिंगची रियालिटी समजेल तेव्हा तुम्ही काय करू शकता, एक चांगलं कॅपिटल तुम्ही मार्केटमध्ये डिप्लॉय करू शकता.
आता एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तर असं म्हणेन जर तुम्ही trading चांगली शिकत असाल, ठीक आहे, जर तुम्हाला trading जर चांगली जमत असेल, मी ऑप्शन बाईंग वगैरे करत नाही, ऑप्शन बाईंगच्या लोकांना मी हा सल्ला देत अजिबात नाही. जर तुम्ही optionselling करत असाल, swingtrading करत असाल तर त्यांच्यासाठी बेस्ट आयडिया आहे, ठीक आहे. आता मित्रांनो ॲझ्युम करा की सिम्पलची एक गोष्ट तुम्हाला मी सांगतो, जर तुम्ही optionselling करत असाल, ठीक आहे, ऑप्शन सेलिंगला तर ऑलरेडी बऱ्यापैकी जास्त कॅपिटल लागतं आणि तुम्ही जर 1 लाख 2 लाखांना optionselling केलं तर त्यातून तुम्हाला रिटर्न पण ॲक्च्युली काय भेटणार नाही. म्हणजे पर्सेंटेज वाईज जर तुम्ही चांगला रिटर्न काढला तर तो अमाऊंट वाईज तुम्हाला काय वाटणार आहे, एकदम छोटासा वाटणार आहे. मी सिम्पलचं तुम्हाला एक सजेशन देईन, तुम्ही काय करू शकता, तुमचं कॅपिटल जे आहे, ठीक आहे, कॅपिटल जे आता मी सिम्पलचं काय करतो, मी ही गोष्ट कधी करत नाही की बाबा फॉर एक्झाम्पल मला एका महिन्यात 10% काढायचं आहे, एका महिन्यात 15% काढायचं आहे, ही माझी एक्सपेक्टेशन अजिबात नसते. मी काय सिम्पल्स करतो की फॉर एक्झाम्पल मला 3% इझिली निघते ना तर ठीक आहे, आता हे 3%ला मी हळूहळू इन्क्रीज करू शकतो, बट असं नाही होणार की बाबा मी एकाच महिन्यामध्ये 10%ची अपेक्षा केली, असं नाही होऊ शकत. फॉर एक्झाम्पल बाबा मला 3% काढणं मला कम्फर्टेबल आहे, मी 3%मध्ये कम्फर्टेबल आहे, तर मी काय करू शकतो, फॉर एक्झाम्पल माझं 10 लाख रुपये कॅपिटल आहे, 10 लाख रुपये कॅपिटलवरती जर मी 3 लाख रुपये 3% काढत असेल तर मला मंथली 30,000 रुपये जर समजा भेटत असतील, समजा माझी एक्सपेक्टेशन 50,000 60,000ची असेल तर मी सिम्पलचा हा मार्ग प्रेफर करेन की थोडंसं मी काय करेन, माझं कॅपिटल इन्क्रीज करेन, ना की मार्केटमधली रिस्क. अगेन लक्षात ठेवा, जर तुम्हाला रिटर्न, आता बऱ्यापैकी लोक डिसॅग्री पण करतील, बऱ्यापैकी लोक म्हणतील सर एवढं करण्यापेक्षा तुम्ही रिटर्न जास्त काढण्यामध्ये इन्क्रीज करा ना, मग तिथं थोडंसं तुम्हाला बऱ्यापैकी तेवढंच कॅपिटलमध्ये रिटर्न जास्त काढण्याचा प्रयत्न करा. डेफिनेटली तुमची गोष्ट बरोबर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जिथं रिटर्न तुम्ही जास्त काढायला जाणार तिथं तुमची काय होणार, रिस्क पण इन्क्रीज होणार, बरोबर आहे. मग मला जर कॅपिटल लावून जर रिस्क इन्क्रीज होत नसेल तर मी तो पर्याय निवडेन ना. मग सिम्पलचं माझं मग तुम्हाला हे सजेशन असेल, जर तुम्हाला trading करायची असेल आणि मार्केटमधून एक चांगला रिटर्न जर कमवायचा असेल तर सिम्पलचं काय करू शकता की तुम्ही एक चांगला ठीकठाक अमाऊंट घेऊन समजा फॉर एक्झाम्पल 10 लाख रुपये जर घेऊन आल तर 10 लाख रुपयेवरती 3 ते 4% जर काढले तर आरामशीर महिन्याला 30 ते 40 हजार रुपयाचं तुम्ही काय करू शकता, मार्केटमधून प्रॉफिट जनरेट करू शकता, जे की एक डिसेंट रिटर्न आहे पर्सेंटेज वाईज. आता तुम्ही असं कन्सिडर करू शकत नाही की बाबा 30,000 रुपये खूप कमी झाले, 40,000 रुपये खूप कमी झालं, असं तुम्ही कन्सिडर केला तर मग थोडंफार कुठं काय होणार, मग तुम्ही कुठेतरी जास्त रिस्क पण घेणार, मग जास्त रिस्क घेतल्यानंतर मग रिवॉर्ड पण तुमचा डेफिनेटली इन्क्रीज होणार, बट तिथं रिस्क पण इन्क्रीज होते बाबा, मग तिथं कुठं ना कुठं तुमच्या कॅपिटलला डेंट पडण्याचे पण चान्सेस त्या लेवलला हाय आहेत, बरोबर आहे. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडलेला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला थम्सअप द्यायला विसरायचं नाही. कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत कमेंट करून सांगू शकता. प्लस जर तुम्ही trading करत असाल तर तुमचा मंथली रिटर्न किती असतो किंवा तुम्ही मंथली टार्गेट किती पर्सेंटचं करता हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगितलं तर तेवढाच आनंद मला वाचण्यासाठी होऊन जाईल. तर चला मित्रांनो, मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.